बीपीची गोळी आहे, शुगरची गोळी आहे.
शाबास आहे, पुन्हा भारत ताबा घेतलेला आहे.
आणि कब्जा घेतला माऊलीना.
तोंड आत भारत, तोंड आत करा, आत करा निकम सर, आत करा.
पृथ्वीराज पाटलाचं घर फोटोग्राफर टपलेले आहेत. तो क्षण टिपण्यासाठी पत्रकारांच्या लेखण्या चालू आहेत आणि पलूसच्या ऐतिहासिक मैदानाची बातमी उद्या पेपरला झळकणार आहे.
माऊली माऊली कोकाटे,
माऊली कोकाटे हर्ष सदगीर या.
महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर आपण ही तयारी करून आखाड्याजवळ या.
माऊली कोकाटे हर्ष सदगीर कुस्ती आता चालू होणार आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पृथ्वीराज पाटील आणि विशाल फोटो अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे.
अजून दोन कुस्त्या.
हजारो प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. केवळ करमणूक म्हणून बघून जाऊ नका.
कुस्ती कर.
हजारो प्रेक्षक आपल्या घरात हा कार्यक्रम राबवा, आपल्या घरात हा कार्यक्रम राबवा. सगळ्या डेरीला घालू नका, ऐका हो, घरच्या डेरी अगोदर समृद्ध करा.
भारत मदारेनं ताबा घेतलेला.
काळाची गरज लक्षात घ्या, काळाची गरज लक्षात घ्या.
कुस्ती कर.
कुणावर हात उगारण्यासाठी नाही,
पुन्हा एकदा
कुणी हात उगारला तर तो वरच्यावर धरण्यासाठी. आपल्या घरात एक तयार ठेवा रामरूपी पैलवान, त्या रावणाची मान मोडून काढणारा, तर त्या घराला घरपण आहे.
हो, बरोबर.
अंतर्मुख व्हा, विचार करा आणि काय जपायचं ते ठरवा.
आणि माऊलीने हात टाकलेला आहे.
आणि बाहेर लावण्याचा प्रयत्न आहे सुबोध पाटलाचा.
बरोबर.
मर्दून आणि पुरुषार्थ गाजवायचा. कशा तब्येत आहे बघा. रिमझिम फुलचंद बनारस गोवा गुटखा मटका खाऊन होते का असं? गाड्यावरची भजी जरा एक मिनिट, गाड्यावरची भजी, आंबोळी, सिक्स्टी फाय, नूडल्स वरच्या खाऊन घडेल का असं?
काय ते क्या बात आहे. हो.
यासाठी दररोज घ्यायला लागत्या. त्याला दुधात दूध प्यावं लागतं, बदाम खावं लागतं, ती तालमी जायला लागतं. तालमी मर्दुनकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. ही कुस्ती कला जोपासतेने वाढवलेले पलूसना.
कुस्ती कर.
माझ्या सांगली जिल्ह्यातलं कुंडल हे पलूस, बांबवडं, बलवडी, अगदी पावसाळ्यातली मैदान अगदी
अरे वा,
आणि
भारताला संपूर्ण.
आक्रमण
दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला प्रतापगडच्या पायथ्याला बलाढ्य अफजल खान हत्तीचं शिपूट धरून मागं फिरला आणि वळायला लागला तर हत्ती सुद्धा ढोगणाला सरकायचा. एवढा बलाढ्य मोठा अफजल खान होता. निश्चयाचा महामेरो भौत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी. नववी जयंती झालाय छत्रपती शिवाजी महाराजांची. साथ कोणी दिली?
एक सह्याद्री आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातल्या पैलवानानी मग स्वराज्य निर्माण झाला. चार राज्याची जहागिरी, पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर, त्या बळावर स्वराज्य निर्माण झालं. माऊली आला का? माऊली कोकाटे, या माऊली कोकाटे.
श्रीमंत सूर्योजी होते, गळ्यामध्ये कवड्याच्या माळा होत्या, कमरेला भगवं निशाण होता निरक्षीचं प्रतीक आणि कमरेला भवानी तलवार होती, ती सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या परिपत्यासाठी.
आणि
असे होते शिवाजी महाराज.
परत एक वेळ भारत मान्यानं ताबा घेतलेला आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. डाव प्रतिडाव चालू आहे.
देवा, हजारोंच्या जनसमुदाय उपस्थित आहे का?
जरा जरा ट्रॅक्टर घ्या.
आणि म्हणून तर शिवाजी महाराजांनी रांझेच्या पाटलाचे हातपाय तोडले. स्वकीयच होता, पण अन्याय होता, अत्याचारी होता म्हणून. आणि मग कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची खणाने आणि कल्याणच्या सुभेदाराची सून घरी गेले होते बैठकीला.
वा. सगळ्यांच्या.
शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा पहिला सरनामे.